ज्या पोरांना वडील नाहीत ना, त्या पोरांना फक्त मी एकच सांगू इच्छिते, तुमचं लग्न जरी झालं तरी तुम्ही तुमच्या आईला दुखवू नका. कारण तुम्हाला माहिती आहे का, तुमचे वडील जर लहानपणी वारले असले ना, तर त्या आईनं एवढा मोठा संघर्ष केलेला असतो तुम्हाला लहानाचं मोठं करण्यासाठी. कारण एखाद्या बाईचा नवरा मेला तर तिला जगणं खूप कठीण होतं. घरातला संसाराचा भार वाढता वाढता तिला समाजातल्या लोकांना तोंड द्यावे लागतात. कारण बाईचा नवरा मेला की समाजातल्या लोकांचा बाईकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. प्रत्येकजण फालतू नजरेनं बघत असतो. म्हणून तुम्ही तुमच्या आईचे उपकार कधीच विसरू नका. कारण त्या माता माऊलीनं तुम्हाला मोठं करताना ना तिच्या नाकी नऊ आले असतील. तुम्हाला शिकवताना तिनं जीवाचे काय हाल केले असतील ना, तिलाच माहिती. कारण कसं आहे, तिनं मोलमजुरी करून तुम्हाला शिकवलेलं असतं, पण मोलमजुरी करत असताना ह्या समाजानं काही तिला सुखासुखी करू दिलेली नसती. प्रत्येक जणाने तिला कुठल्या ना कुठल्या गोष्टीत टॉर्चर केलेलं असतं, कुठल्या ना कुठल्या गोष्टीत कमीपणा करून बोललेले असते. अहो लांबलचे सोडा, पाहुणे रावळेने सुद्धा मदत केलेली नसती. पाहुणे रावळेने सुद्धा तिला नावच ठेवलेले असतात. पाहुणे रावळे सुद्धा म्हणलेले असतात की हिला नवरा नाही, मोकळी बाई आहे, कुठून हिच्याकडे एवढा लेकरं शिकवायला पैसा यायला आहे. आता त्यांना ती बाई कशी वागली ही माहीत, ते त्याच्याहून काही घेणं देणं नसतं, पण त्या बाईला फक्त बदनाम करायचं असतं. ती बाई सगळा संघर्ष करून ती तुम्हाला शिकवत असती, तुम्ही पुढं चाललेलं लोकाला बघवत नसतं, म्हणून लोकही तसे बोलत असतात. म्हणून तुमचं लग्न जरी झालं असेल आणि तुमच्या आईनं एकटीनं तुम्हाला लहानाचं मोठं केलं असेल ना, तर त्या आईचे उपकार कधीच विसरू नका. कारण बाया माणसाला एकट्याला ह्या समाजात जगणं खूप कठीण आहे हो. सोप्या नाहीत कुठल्याच गोष्टी. पैसा कमवणं सोपं नाही, घरातलं सगळं बघणं सोपं नाही, तुमच्या शिक्षणाचं बघणं सोपं नाही. कारण तिला घरातून बाहेर, घराच्या बाहेर पाऊल टाकला कमवण्यासाठी, घर चालवण्यासाठी, की तिला असे कितीतरी कुत्रे भेटत असतील रस्त्यात लचके तोडणारे. आणि मी आज स्पष्ट बोलते, लचके तोडणारे म्हणजे का, तर लोक हा विचार करतात की बाबा हिला नवरा नाही, मग आपल्याला हिच्याकडून शरीर सुख भेटलच की. त्यांच्या घरात आया बहिणी बायका असताना सुद्धा एका विधवा बाईचा हाच विचार करणारे भरपूर लोक आहेत समाजात. तिनं कुणाकडे मदत मागितली तर सहजासहजी तिला कोण मदत देत नाही. आधी सरळ विचारणार, ठीक आहे तुला ही देतो, गोड बोलायचं नाटक करणार, तिला फसवायचं नाटक करणार. हा समाज आहे. म्हणून सांगते पोरांनो, खरंच जर तुमचे वडील लहानपणी मेले असले आणि तेवढ्या संघर्षातून जर आईनं तुम्हाला चांगलं शिकवलं असेल, पुढं नेलं असेल, तर त्या आईचे उपकार कधी विसरू नका. कारण तिलाच माहिती आहे हो, ज्या बाईचा नवरा मेलेनंतर जी बाई संसार करते, लेकरं बाळ शिकवते ना, त्याच बाईला खरे हाल काय झालेत हे माहीत असतात. आपल्याला काय लागतं बोलायला, तिला कुणाचं बंधन होतं, ती मोकळी होती, मनाची मालकीन होती. आपण दोन शब्दात त्या बाईच्या चारित्र्यावर डाग उडवून लावतो, दोन शब्दात त्या बाईला नावं ठेवून निघतो, दोन शब्दात त्या बाईला बदनाम करायला बघतो. पण त्या बाईला माहीत असते की आपण आपल्या लेकराचं पालन पोषण करताना आपले काय हाल होत आहेत, आपण आपल्या लेकराला शिकवताना आपले काय हाल होत आहेत, आपण कुठल्या परिस्थितीतून जात आहोत. त्या बाईला कितीतरी वेळा वाटत असतं की अरे आपण राहून उपयोग नाही, आपल्याला खूप त्रास होत आहे, बिचारा तर आपल्याला सोडून गेला निवांतपणे.
पण ती बाई हाच विचार करत असते की मी जर काय स्वतःच्या जीवाचं केलं ह्या समाजाला कंटाळून, तर उद्या माझ्या लेकराचं काय होईल? बाप तर गेला, पण उद्या माझ्या लेकराला कोण बघल? म्हणून ती येणाऱ्या परिस्थितीला, येणाऱ्या संकटाला तोंड देत असते आणि तुम्हाला लहानाचं मोठं करत असते, तुमचं पालनपोषण करत असते. म्हणून आईच्या ह्या उपकाराची जाणीव तुम्ही विसरू नका. मी म्हणत नाही तुम्ही तुमच्या बायकोला त्रास द्या, बायकोला पण व्यवस्थित सांभाळा, पण तिला समजून सांगा की बाई, माझ्या आईनं खूप मोठा संघर्ष केलाय माझ्यासाठी, मी तिला नाही दुखवू शकत.